नमस्कार श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री गुरुचरित्र कथा अमृत अध्याय चौथा त्रयमूर्ती श्री दत्तात्रेय अवतार कथा त्रयमूर्ती श्री दत्तात्रेयांचा अवतार कसा झाला ते मला सविस्तर सांगा असे नामधारकाने विचारले असता सिद्धयोगी म्हणाले नामधारका तू फार चांगला प्रश्न विचारला आहेस तू हा प्रश्न विचारल्यामुळे मला ती कथा पूर्ण आठवत आहे प्रथम मी तुला अत्रिऋषी कोण होते ते सांगतो सृष्टी निर्माण होण्यापूर्वी सर्व जलमय होते त्यात हिरण्य झाले तेच रजोगुणापासून निर्माण झालेले ब्रह्मा त्यालाच ब्रह्मांड असे म्हणतात मग त्याचे दोन तुकडे झाले व तेथे वरती आकाश आणि खाली भूमी असे दोन भाग झाले ब्रह्माने तेथे चौदा भुवने निर्माण केली दहा दिशा मन बुद्धी वाणी आणि कामक्रोधादी षडविकार उत्पन्न केले मग सृष्टीची विस्तृत रचना करण्यासाठी मरीची अत्री अंगिरस पुलस्त्य पुलह क्रतु आणि वसिष्ठ, असे सात मानसपुत्र निर्माण केले त्या सप्तर्षींपैकी अत्रींची पत्नी अनुसुया हे श्रेष्ठ पतिव्रता होती साक्षात ती जगदंबाचं होती तिच्या लावण्य रूपाचे वर्णन करता येणार नाही थोर पतिव्रता असलेल्या तिची पतिसेवा पाहून ती स्वर्गाचे ऐश्वर घेईल की काय अशी सर्व देवांना भीती वाटू लागली मग इंद्रादी आणि सर्व देव ब्रह्मा विष्णू महेश या त्रिदेवांना भेटले आणि त्यांनी अत्री अनुसूया यांची सगळी हकीकतं सांगितली तेव्हा इंद्र म्हणाला महातपस्वी अत्रींची पत्नी अनुसूया ती असामान्य पतिव्रता आहे ती काया वाच्या मनाने अतिथींची पूजा करते ती कुणालाही विनमुख करत नाही तिचे अलौकिक आचरण पाहून सूर्यसुद्धा तिला घाबरतो तिला उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून तो मंद मंद तापतो तिच्यासाठी अग्निथंड शीतल होतो वारा सुद्धा भीतीने मंद मंद वाहतो तिच्या पायांना त्रास होऊ नये म्हणून भूमी मृदू होते ती शाप देईल अशी आम्हा सर्वांना भीती वाटते ती कोणत्याही देवाचे स्थान हिरावून घेईल असा तिच्या पुण्याचा प्रभाव आहे यावर काहीतरी उपाययोजना करा नाही तर स्वर्ग तर जाईलच शिवाय आम्हाला तिच्या दारात सेवा चाकरी करत राहावे लागेल देवांचे हे गारहाणे ऐकताच ब्रह्मा विष्णू महेश भयंकर रागावले आणि म्हणाले चला आत्ताच आपण तिच्याकडे जाऊ तिच्या पतिव्रत्याचा भंग करून तिला पृथ्वीवर ठेवू अथवा यमलोकाला धाडू असे बोलून त्यांनी सर्व देवांना निश्चिंत राहण्यास सांगितले मग सती अनुसुयेचे सत्व पाहण्यासाठी ब्रह्मा विष्णू महेश यांनी भिक्षुकाचा वेष धारण केला आणि ते तिघेजण ऋषींच्या आश्रमात आले त्यावेळी अत्रि ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेलेले होते अनुसूया आश्रमात एकटीच होती ते अनुसूयेला हाक मारून म्हणाले माई आम्ही ब्राह्मण अतिथी म्हणून आलो आहोत आम्हाला अतिशय भूक लागली आहे आम्हाला भिक्षा वाढ तुमच्या आश्रमात सतत आंदन चालू असते अतिथी अभ्यागतांना येथे इच्छा भोजन दिले जाते असे आम्ही ऐकले आहे आणि मोठ्या आशेने आम्ही इथे आलो आहोत आम्हाला लवकर भोजन दे नाही तर आम्ही परत जातो आपल्या दारात ते तीन भिक्षेकरी आलेले पाहून अनुसुयेला आनंद झाला तिने त्यांचे स्वागत करून पाय धुतले त्यांना बसावयाला आसन दिले त्यांना अर्घ्य पाद्य देऊन गंधाक्षत पुष्पांनी त्यांची पूजा केली आणि हात जोडून म्हणाली आपण स्नान करून या तोपर्यंत मी पाणी वाढते यावर ते भिक्षुक म्हणाले आम्ही स्नान करूनच आलो आहोत आम्हाला लवकर भोजन दे ठीक आहे असे म्हणून अनुसुयेने त्यांना बसावयास पाट दिले तिने पाने मांडली आणि अन्न वाढावयास सुरुवात केली तेव्हा ते, ते भिक्षुक म्हणाले माई आम्हाला असे भोजन नको आम्हाला इच्छा भोजन हवे आहे तुझ्या सौंदर्याची कीर्ती आम्ही ऐकली आहे तुझे विवस्त्र सौंदर्य पाहावे अशी आमची इच्छा आहे म्हणूनच अंगावर वस्त्र न ठेवत तू आम्हाला भोजन वाढ नाहीतर आम्ही परत जातो त्या भिक्षुकांचे हे शब्द ऐकून अनुसूया आश्चर्यचकित झाली ती परमज्ञानी सती साध्वी होती तिने ओळखले की हे कोणी साधारण भिक्षुक नाहीत आपली परीक्षा पाहण्यासाठी हे देवच आले आहेत नाही तर अशी विचित्र मागणी कोण आणि कशाला करील आता हे जर परत गेले तर आपल्या पतीच्या आज्ञेचा भंग होईल आणि विवस्त्र होऊन भोजन वाढले तर पतिव्रतेचा धर्म मोडेल माझे मन निर्मळ आहे पतीचे तपोबळच मला या संकटातून तारून नेईल असा विचार करून अनुसूया त्या भिक्षूंना तथास्तु म्हणून आत गेली तिने आपल्या पतीचे स्मरण केले पतीची मनात पूजा केली आणि मग तीर्थाचे भांडे घेऊन ती बाहेर आली तिने पुन्हा आपल्या पतीचे स्मरण केले आणि ते तीर्थ तिघा भिक्षूंच्या अंगावर शिंपडले आणि काय आश्चर्य त्याच क्षणी त्या तीन अभिषुकांची तीन सुंदर तेजस्वी बाळे झाली मग स्वतःला आवरून अनुसुयेने त्या बाळांना मांडीवर घेतले ती त्यांना थोपटू लागली आणि अंगाई गीते गाऊ लागली ती बालके भुकेने व्याकुळ होऊन रडत होती त्यांना आता अन्नाची गरज नव्हती त्यांना हवे होते ते आईचे दूध त्याचवेळी अनुसुयेला वात्सल्याने पाना फुटला तिने एकेका बाळाला स्तनपान देऊन शांत केले आणि मग त्या बाळांना पाळण्यात ठेवून झोपविले अवघ्या विश्वाची उत्पत्ती स्थिती आणि लय करणारे ब्रह्मा विष्णू आणि महेश हे त्रिदेव अनुसुयेच्या तपोबलाने तिची बाळे झाले तिच्या स्तनपानाने त्यांची भूक शमली दुपारी ऋषी अनुष्ठान संपवून आश्रमात परतले पाळण्यातील त्या तीन बालकांना पाहून त्यांना आश्चर्य वाटले आणि अनुसुयेने मग त्यांना सगळी हकीकत सांगितली ही तीन बाळे म्हणजे ब्रह्मा विष्णू आणि महेश ही त्रिमूर्ती आहेत हे ऋषींनी अंतर्ज्ञानाने ओळखले तेव्हा ब्रह्मा विष्णू महेश अत्रि ऋषींपुढे प्रकट झाले आणि वर माग असे ते अत्रींना म्हणाले तेव्हा ते अनुसुयेला म्हणाले त्रिमूर्ती आपल्यावर प्रसन्न झाले आहेत तुझी इच्छा असेल तो वर मागून घे यावर अनुसुया हात जोडून म्हणाली नाथ हे तिन्ही देव तुमच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन इथे आले आहेत तुम्ही त्यांच्याकडून पुत्र मागून घ्या अत्री म्हणाले हे देवश्रेष्ठांनो तुम्ही बालरूपाने माझ्या आश्रमात आलात तर पुत्र रूपाने येथेच राहा तेव्हा तथास्तू म्हणून तिन्ही देव स्वस्थानी गेले मग ब्रह्मदेव चंद्र झाला श्रीविष्णू दत्त झाला आणि महेश दुर्वास झाला काही दिवसांनी चंद्र व दुर्वास मातेला म्हणाले आम्ही दोघे तपाला जातो तिसरा दत्त येथेच राहील तोच त्रिमूर्ती आहे असे समज अनुसुयेने अनुज्ञा दिली असता चंद्र व दुर्वास तप करण्यासाठी निघून गेले त्रिमूर्ती दत्त मात्र आई वडिलांची सेवा करीत तेथेच राहिले ब्रह्मदेव आणि शंकर यांनी आपापले दिव्य अंश दत्ताच्या ठिकाणी स्थापन केले तेव्हापासून दत्त अत्री अत्रिअनुसुयेचा पुत्र श्री विष्णूचा अवतार असूनही त्रिमूर्ती दत्तात्रेय म्हणून एकत्वाने राहिला अत्री म्हणून अत्रेय व अत्री अत्रिअनुसुयेला देवांनी तो दिला म्हणून दत्त तो दत्तात्रेय महाप्रभू हाच परंपरेचे मूळ पीठ आहे अशा प्रकारे सिद्धयोग्यांनी नामधारकाला दत्त जन्माच्या अवताराची अद्भुत कथा सांगितली ती श्रवण करून नामधारकाला अतिशय आनंद झाला मग तो सिद्धयोग्यांना म्हणाला श्री दत्तात्रेयांचे पुढे कोणकोणते अवतार झाले ते मला सविस्तर सांगा यावर सिद्धयोग्यांनी तथास्तु म्हटले श्री दत्तात्रेयांचा अवतार मार्गशीर्ष पौर्णिमेला झाला या दिवशी दत्तजयंती असते अशा रीतीने श्री गुरुचरित्र अमृतातील त्रयमूर्ती श्री दत्तात्रेय अवतार कथा नावाचा अध्याय चौथा समाप्त श्रीद्गुरुदत्ताय्यार्पण श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अवधूत चिंतन गुरुदेव दत्त धन्यवाद